नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vaidik Gyan Marathi या मंचावर. मित्रांनो, जीवनात यशस्वी होण्यासाठी मेहनत, दृढनिश्चय आणि योग्य कृती हवीच, पण त्यासोबतच मंत्रशक्तीचा प्रभाव अद्भुत असतो. वैदिक ग्रंथांमध्ये सांगितल्याप्रमाणे काही विशिष्ट मंत्र आपले भाग्य उजळू शकतात, आत्मविश्वास वाढवू शकतात आणि आपल्या यशाचा मार्गही सोपा करू शकतात. आज आपण जाणून घेणार आहोत जीवनात यश मिळवण्यासाठी हेच 5 प्रभावी मंत्र कोणते आहेत आणि त्यांचा उपयोग कसा करावा. ही शक्तिशाली मंत्र तुमच्या जीवनात यश, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा कशी निर्माण करू शकतात ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आमच्या Vaidik Gyan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर जाणून घेऊया ते 5 मंत्र कोणते. श्री गणेश मंत्र, अडथळे दूर करण्यासाठी. ओम गं गणपतये नमः या मंत्राचे फायदे हे नवीन काम सुरू करताना अडथळे येऊ नयेत म्हणून हा मंत्र खूप उपयोगी आहे. बुद्धी तीव्र होते आणि योग्य निर्णय घेण्याची क्षमता वाढते. सकारात्मक ऊर्जा मिळते, त्यामुळे कामातही उत्साह येतो. हा मंत्र दररोज सकाळी स्नानानंतर 108 वेळा जपावा. गणपतीच्या मूर्तीसमोर दीप लावून हा मंत्र म्हणावा. बुधवार किंवा चतुर्थी दिवशी जप केल्यास विशेष लाभ होतो. गायत्री मंत्र, बुद्धी, ज्ञान आणि आत्मविश्वासासाठी. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या मंत्राचे फायदे असे आहेत की मेंदूची कार्यक्षमता वाढते, विचारशक्ती तीव्र होते, एकाग्रता वाढते. त्यामुळे अभ्यास करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा मंत्र अतिशय प्रभावी आहे. मानसिक शांतता मिळते आणि तणाव दूर होतो. हा मंत्र सूर्योदयाच्या वेळी पूर्वेकडे तोंड करून 21 वेळा जपावा. ध्यानधारणा करताना हा मंत्र म्हणावा. विशेषतः सकाळी प्राणायामासोबत हा मंत्र जपल्यास जास्त फायदा होतो. महालक्ष्मी मंत्र, धनप्राप्ती आणि समृद्धीसाठी. ओम श्री ह्री श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचे खूप फायदे आहेत. आर्थिक स्थिरता मिळते आणि घरात समृद्धी येते. व्यवसाय आणि नोकरीत चांगले परिणाम मिळतात. पैशाची बचत होण्यात मदत होते आणि अनावश्यक खर्च टळतो. हा मंत्र शुक्रवारच्या दिवशी लक्ष्मीच्या पूजनानंतर 108 वेळा जपावा. घरात तुळशी आणि लक्ष्मीपूजन नियमितपणे करावे. दिवाळीच्या वेळी हा मंत्र जपल्याने विशेष लाभ मिळतो. Hanuman Mantra, भीती, संकट आणि वाईट शक्तींपासून रक्षणासाठी. ओम हनुमते नमः. या मंत्राचे विशेष असे फायदे आहेत. नकारात्मक ऊर्जेपासून, वाईट शक्तींपासून बचाव होतो, आत्मविश्वास वाढतो आणि मानसिक ताकद मिळते. संकटे आणि अडचणींवर मात करण्याची शक्ती मिळते. हा मंत्र मंगळवार आणि शनिवारी 11 किंवा 21 वेळा जपावा. रामनामाचा जप करत हा मंत्र म्हणावा. हनुमान चालिसाचा पाठ सोबत केल्यास जास्त फायदा होतो. महामृत्युंजय मंत्र, आरोग्य आणि दीर्घायुष्यासाठी.
ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम व पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मुक्षी मामृताम. या मंत्राचे फायदे असे आहेत की आरोग्यासंबंधी समस्या दूर होतात, मानसिक आणि शारीरिक त्रासांपासून मुक्ती मिळते, दीर्घायुष्य आणि निरोगी जीवन मिळते. हा मंत्र रात्री झोपण्यापूर्वी 108 वेळा जपावा. आजारपणात किंवा संकट काळात हा मंत्र विशेष प्रभावी असतो. रुद्रमाळेने हा मंत्र जपल्यास जास्त सकारात्मक परिणाम मिळतात. मित्रांनो, ही 5 मंत्रशक्ती तुमच्या जीवनात सकारात्मक बदल घडवू शकते. यशस्वी होण्यासाठी केवळ मेहनतच नाही तर आध्यात्मिक ऊर्जेची देखील गरज असते. यश, समृद्धी आणि शांतीसाठी हे मंत्र तुम्ही दररोज जपा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी आमच्या Vaidik Gyan Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.